सरांच्याच पुस्तकातला एक पान नंबर 13वरचा एक विषय आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. शब्द माझे नाहीत, शब्द सरांचे आहेत, पण भावना ह्या माझ्या पण आहेत. विज्ञानाचा मर्म ओळखण्यासाठी लक्षात ठेवण्याच्या काही गोष्टी आहेत, कारण विज्ञान, तंत्रज्ञान, सायन्स, टेक्नॉलॉजी हे सातत्यानं वापरले जाणारे शब्द आहेत, पण ते शब्द कितपत मला कळले आहेत, कितपत आम्ही विज्ञानाला आणि तंत्रज्ञानाला आत्मसात खऱ्या अर्थानं केलेलं आहे, हा प्रश्न आपणच आपल्या मनाला विचारला तर खूप चांगला होईल. मी सांगते, सर असं म्हणतात, विज्ञान म्हणजे जग जाणण्याची कृती. विज्ञान म्हणजे जग जाणण्याची कृती, तंत्रज्ञान म्हणजे जगावर नियंत्रण करण्याची कृती. तंत्रज्ञान म्हणजे जगावर नियंत्रण करण्याची कृती. विज्ञान असते निसर्गनिर्मित, विज्ञान असते निसर्गनिर्मित, तंत्रज्ञान असते मानवनिर्मित. विज्ञानाचा शेवट होतो तत्वज्ञानात, विज्ञानाचा शेवट होतो तत्वज्ञानात, तंत्रज्ञानाचा शेवट होतो मानवी मनात. कारण ते मानवनिर्मित आहे म्हणून त्याचा शेवट होतो मानवी मनात. म्हणूनच विज्ञान नाही शाप नाही वरदान. अनेकदा या विषयावरती चर्चा केली जाते की विज्ञान हे शाप का वरदान. अनेक ठिकाणी हा सभांचा देखील विषय असतो, अनेक ठिकाणी वादविवाद स्पर्धांचा देखील विषय असतो. म्हणूनच विज्ञान नाही शाप नाही वरदान, तंत्रज्ञान मात्र शाप आणि वरदानही. तंत्रज्ञान मात्र शाप आणि वरदानही. इथं जितक्या लोकांच्या हातात मोबाईल आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून हा शब्द खूप महत्वाचा आहे. विज्ञान दाखवतं नेहमीच प्रगतीची वाट, विज्ञान दाखवतं नेहमीच प्रगतीची वाट, तंत्रज्ञान कधी कधी धरते अधोगतीची ही वाट. विज्ञानाचे असे हे दुधारी शस्त्र, तंत्रज्ञान मात्र कधी कधी होते अस्त्र. ते अस्त्र कसं होतंय ते बघायचं असेल तर आपल्या संपूर्ण जगामध्ये आपण फक्त मान वळवली तरी आपल्याला त्याचा अनुभव येईल. विज्ञानाने उजळतात निसर्गाच्या दशदिशा, मानवी मन मात्र ठरवते तंत्रज्ञानाची दिशा. विज्ञानाच्या पोटी तंत्रज्ञाने जन्मती, तंत्रज्ञानाचे सुकाणू मात्र मानवाच्या हाती. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये लक्षात ठेवा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं तुम्ही कितीही पुढे गेलात तरी त्याचं सुकाणू जे आहे ते मात्र माणसाच्याच हातामध्ये असणार आहे. विज्ञानाचा विधायक उपयोग मानवच करीत, विज्ञानाचा विधायक उपयोग मानवच करती आणि ते अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. शास्त्रज्ञानांनी लावलेल्या त्यांच्या स्वतःच्या शास्त्रज्ञांच्या सगळ्या परिभाषेमध्ये असेल, डॉक्टरांनी लावलेल्या नवीन शोधामध्ये असेल, माणसांचं जग जे वाढतंय त्याच्यामध्ये असेल, तरीही विज्ञानालाच शिक्षित मंडळी दोष देते, तरीही विज्ञानालाच शिक्षित मंडळी दोष देते. म्हणून समस्त मानवा प्रार्थितो जगदीशा, मानवाच्याच उद्धारा निवडावी विज्ञानाची दिशा, मानवाच्याच उद्धारा निवडावी विज्ञानाची दिशा. धन्यवाद.